पिंजर ते murtijapur रोडवर झालेल्या दुचाकी अपघातात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीला दहा मिनिटांच्या आत मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या रुग्णवाहिकेने मदतीसाठी घटनास्थळी दाखल होऊन उपचारासाठी अकोला रुग्णालयात दाखल केले. चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता पिंजर ते murtijapur रोडवरील मोझरी सोनकास फाट्यावर एक दुचाकी अपघात झाला. या अपघातात अजाबराव नामदेव राठोड वय पस्तीस वर्ष हे गंभीर जखमी झाले. ही माहिती मोझरीचे सरपंच संकेत राठोड आणि पोलीस रतन राठोड यांनी मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या पथक प्रमुख दीपक सदाफळे यांना दिली. दीपक सदाफळे यांनी तात्काळ आपल्या सहकाऱ्यांना रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी पाठवले. याचवेळी त्यांनी पिंजर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर काजल काळे यांना माहिती दिली आणि त्या तयारीला लागल्या. दहा मिनिटात पथक घटनास्थळी पोहोचले आणि जखमी व्यक्तींना त्वरित रुग्णवाहिकेत घालून पिंजर येथील आरोग्य केंद्रात दाखल केले. डॉक्टर काजल काळे यांनी तात्काळ प्राथमिक उपचार केले आणि जखमी राठोड यांना पुढील उपचारासाठी अकोला जिल्हा रुग्णालयात रवाना केले. या अपघातामुळे स्थानिक गावकऱ्यांमध्ये शोकाची लहर पसरली आहे. मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या पथकाची कार्यक्षमतेची दखल घेऊन गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले आहेत. या प्रकाराने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की आपत्ती व्यवस्थापनातील तत्परता आणि सेवा जीवन वाचवण्यात किती महत्त्वाची ठरते.